अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं समीरांना शेलारनं. गड क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. 9चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी नाचसाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या समीरांना शेलारचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला नाचसाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत व कडाव, अर्णव शेठ साळुंके सुसगावकरांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्या जोडीला अभिषेक शेठ खाणेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या पाला. हरण्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली सिंगम ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. वैभव ड्रायव्हर यांच्याकडून आता सुंदर गाडी आणली सिंगम ड्रायव्हरनं. सिंगम ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे.